नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता ही प्रिया इतकी नाटक करत असते की अर्जुनला कुठेच पाठवायचं नसते तिला, म्हणून पूर्ण आजीला ॲडमिट करूया असं तिचं म्हणणं असतं. पण अर्जुनला इतकं भयंकर राग येतो, तो म्हणतो की अश्विन हिला सांग हा, कोणाला तरी अडकून ठेवण्यासाठी इतके नाटकबाज करण्याची काहीही गरज नाही, गप्प बसायला सांग की ॲडमिट करण्याइतपत काही झालेलं नाही आहे पूर्ण आजीला, असं अर्जुनला भयंकर राग आलेला असतो. प्रियाला म्हणतो. मग सगळ्यांना शॉकच बसतो की ही तन्वी अशी का बोलली. मग सगळ्यांना आता डाऊट आलेला असतो, तन्वी अशी का बोलली, पूर्ण आजीला काहीही झालं नसताना ॲडमिट करूया असं का बोलली. मग आता प्रिया सापडणार असते छान, अर्जुननं तिचं पितळं उघडंच पाडणार असतो. इकडे अर्जुन आणि सायली आता पतंग उडवत असतात दोघे. अर्जुन सायलीकडे बघून इतका खुश असतो, सायलीसुद्धा अर्जुनकडे बघून इतकी खुश असते की दोघे पतंग उडवत असतात. मग तितक्यात मधुभाऊ आलेले असतात. ए काय करतेस तू, चल इथून. मग मधुभाऊ म्हणतात, मधुभाऊ आम्ही दोघे पतंग उडवत आहोत, कदाचित ह्या वर्षी आम्ही एकत्र नसलो तरी पुढच्या वर्षी आम्ही एकत्र आहोत. आज खूप गोड दिवस आहे आणि माझ्या सायलीला तुम्ही सोडा, ती माझी आहे सायली. तुम्ही तुम्हाला हे सिद्ध करून दाखवणार की माझं सायलीवर किती प्रेम आहे आणि आमचं दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे. हे घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आमच्याशी, आज मकर संक्रांत आहे. मग मधुभाऊ आता अर्जुनकडे पाहतच बसलेले असतात की हा काय बोलतोय, हा काय प्रकार आहे, मी नाही देणार सायलीला तुला, असं मधुभाऊ म्हणत असतात. सायली मात्र अर्जुनकडे बघून इतकी खुश झालेली असते की अर्जुन सर मला मिळवण्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे, त्याचं सायलीला वाटलेलं असतं. अर्जुन आणि सायली आता येणाऱ्या भागात एकत्र येणार आहे, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.